हिंदू नववर्ष पूर्वसंध्येला सोनेरी दिवस अवतरला. दसेरा मैदानजवळील नवीन अंडरपास आजपासून नागरिक जनतेसाठी खुला. खासदार डॉक्टर सुभाष भामरेंच्या अथक प्रयत्नातून सदर दसेरा मैदान अंडरपास आजपासून नागरिकांच्या सेवेत. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील दसेरा मैदान ते लक्ष्मीवाडी दरम्यान असलेले अंडरपास अर्ध्यात भुयारी मार्गाचे काम पूर्णत्वास आले असून या भुयारी मार्गात स्ट्रीट लाईट तसेच नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीने CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आले आहेत. तर सदर अंडरपास काम पूर्ण झाले असून आज दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजता नागरिकांसाठी खुला करण्यात आला. विशेष म्हणजे यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या दसेरा मैदान नवीन अंडरपासचा आज नागरिकांसाठी खुले करण्यात आले. अनेक वेळा रेल्वे प्रशासनाचे दसेरा मैदानजवळ रेल्वे गेट बंद करून त्यापासून काही किलोमीटर अंतरावर भुयारी मार्ग तयार केला होता. भुयारी मार्गातून वाहनांना प्रचंड गैरसोय ठरत होते. रात्रीच्या वेळेला या ठिकाणी अपघात, लुटमारीचे प्रकार देखील घडत होते. परिणामी या ठिकाणी भुयारी मार्गाबाबत सहजीवन नगर, शासकीय दूध डेअरी परिसर, मिल परिसर नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण होते. सदर नागरिकांची भावना लक्षात घेत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण अग्रवाल यांनी हा विषय खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्याकडे कैफियत मांडली व खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सरळ याबाबत रेल्वे प्रशासनाला धारेवर धरत सदर दसेरा मैदानजवळ नवीन अंडरपास मंजूर करून घेतला व सदर अंडरपास आजपासून नागरिक जनतेसाठी खुला करण्यात आला. सदर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी भाजपाचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल, भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण अग्रवाल, नगरसेविका सौ सारिका अग्रवाल, डॉक्टर चिंगरे आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या दसेरा मैदान नवीन अंडरपासचा आजपासून नागरिकांसाठी खुला करण्यात आला. यावेळेस मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, परिसरातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस एकच आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
वेळ काढून बाबांनी आज इतका मोठा मतदारसंघ आहे आणि वेळेत वेळ काढून आपल्याला एक अमूल्य वेळ त्यांनी दिला, कारण की एक मोठे राजकीय नेत्यांच्या मातोश्रींचं निधन झालं होतं शिंदखेडा तालुक्यात, त्या ठिकाणी बाबासाहेब गेले होते. पण बाबासाहेबांनी शब्द दिला होता की मी येणारच, आणि अनु भैया देखील बाबांच्या सोबत व्यस्त होते, राजू बाबा देखील व्यस्त आहेतच आणि वेळेत वेळ काढून इथं आलेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी लहानपणापासून हा रोड बघतो आहे, शासकीय दूध डेअरी परिसर हा, आणि ही रेल्वे दिवसातून त्यावेळेस 3 वेळेस जायची, आता 4 वेळेस जाते, 5 वेळेस जाते. आपण असंख्य वेळ इथं वाट बघायचो की रेल्वे गेट केव्हा उघडेल, केव्हा उघडेल आणि आपण जाऊ. कालांतराने काय झालं का केंद्राचा निर्णय झाला की रेल्वे गेट मुक्त भारत करायचं, जेणेकरून लोकांचा वेळ वाचेल. तर ते बंद होणारच होतं, ही काळ्या दगडावरची रेस होती, परंतु लोकांना ही गोष्ट माहिती नव्हती आणि एक दिवस हा रेल्वे गेट बंद झाला आणि पर्यायी मार्ग म्हणून रेल्वे स्टेशनजवळ मोठा बोगदा सुरू झाला. परंतु तो बोगदा इतका घातक आहे आणि चुकीच्या पद्धतीने बनवण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी पावसाळ्यात तर पाणी साचणारच आहे, पण आता पावसाळा नसताना देखील त्या ठिकाणी पहाटे जेव्हा 5-6 वाजता या परिसरातील लोक जातात, विद्यार्थी शाळेत जातात, त्या ठिकाणी गुडघ्या एवढं पाणी असतं. असो, काही हरकत नाही. त्यावेळेस तिथं 2-3 लोकांचे ऍक्सिडेंट देखील झाले. माजी नगरसेवक गोविंददादा साखला हे देखील तिथं पडले, त्यांना देखील इजा झाली. त्यानंतर एक सिव्हिल हॉस्पिटलचे ब्रदर ते देखील वरून पडले, त्यांचा देखील मृत्यू झाला. मग या परिसरातील वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक, चिंगळे सर, शिंदे फॅमिली, आमचे सुराणा परिवार, राघवानजी, मनोज शेठ, असे असंख्य लोक आम्ही ठरवलं का आम्ही डॉक्टर सुभाषजी भामरे, आपले विद्यमान खासदार बाबासाहेब यांच्याकडे जाऊ आम्ही. आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांनी एक मिनिटाचीही पर्वा न करता चला म्हणे मी येतो, आणि जोपर्यंत हा मार्ग सुरू होणार नाही तर मी स्वतः या रेल्वे रुळावर झोपेल, परंतु तुम्हाला हा मार्ग मी सुरू करूनच देणार, असा त्यांनी शब्द दिला. आणि आज आपण स्वतः बघतोय की त्यांनी जनरल मॅनेजर मुंबई यांची तात्काळ नागपूरला मीटिंग बोलवली. त्यावेळी मी अमरनाथ यात्रेला होतो, माझा मोबाईल लागत नव्हता. मग माझ्या सोबत असलेला माझा मित्र धीरज परदेशी याच्या नंबरवर शांताराम पाटीलचा फोन आला का तात्काळ बाबांना बोलायचंय प्रवीणशी. तर माझं बोलणं झालं, तर बाबांनी सगळ्या गोष्टी मुद्दे समजून घेतले आणि बाबांनी तो विषय तिथं मांडला. मला देखील बोलले का तू तात्काळ नागपूरला मिटिंगला ये. आणि बाबांनी इतका जोरात त्या विषयाचा लढा दिला, जोपर्यंत तुम्ही इथं मला सांगत नाही की ते आम्ही तात्काळ काम सुरू करतो तोपर्यंत मी या नागपूरच्या मीटिंगमधून उठून जाणार नाही. आणि मला तिकडनं फोन आला चाळीसगाव रेल्वे प्रशासनाचा का आम्ही येतो आहे तिथं, बाबा पोचत नाही तोपर्यंत इथं कामाला सुरुवात कागदोपत्री. या कामामध्ये आपल्याला डॉक्टर सुभाषजी भामरेंनी जी मदत केली हे खरोखर श्रेय त्यांनाच जात आहे. आणि जसं मोदीजी तिसरीदा आपल्याला पंतप्रधान बघायचंय मोदीजींना, तसंच मोदीजींच्या नेतृत्वात आपल्याला डॉक्टर बाबांना देखील तिसरींदा पंतप्रधान जे बनणार आहेत त्यांना आपला धुळे शहराचा त्याच्यात देखील खारीचा वाटा व्हावा म्हणून आपण डॉक्टर बाबांना तिसऱ्यांदा तिथं पाठवायचं आहे. आणि आपल्याला हे जे मतदान करायचं आहे आता हे काशी आणि मथुरेसाठी मोदी सरकारला आपल्याला मतदान करायचं आहे. जो राम को लाए है हम उनको लाएंगे आणि जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा. या कामासाठी देखील अनुप भैयांनी देखील आपल्याला महापालिकेतनं भरपूरशी मदत मिळवून दिली. CCTV कॅमेऱ्यासाठी आपल्याला मदत केली, स्ट्रीट लाईटसाठी मदत केली, तिथला नकाशा तात्काळ सँक्शन करून दिला. त्याबद्दल अनुप भैयांचे, डॉक्टर बाबांचे, राजू बाबांचे सगळ्यांचे मी मनापासून प्रभाग क्रमांक 18 मिल परिसर, शासकीय दूध डेअरी परिसर, सगळ्या पूर्ण परिसराच्या माध्यमातून मी यांचे आभार व्यक्त करतो. हे आभार तुम्हाला आता मतपेटीतून व्यक्त होईलच, निश्चित असा निर्धार व्यक्त करतो मी माझे शब्द.
उनके काम बहुत जल्दी हो जाते हैं. और यहाँ तो एक नहीं, दो नहीं, तीन तीन बाबाओं का हाथ है. दो बाबा तो हमारे साथ बैठे हैं और सबसे बड़े बाबा जो है भोले बाबा, उनका हाथ भी हमारे सर पर है. तो यह कहना गलत नहीं होगा कि 8 अप्रैल को जितना बड़ा कार्यक्रम यहाँ हो रहा है, उससे 10 गुना बड़ा कार्यक्रम 4 जून को यहाँ पर होगा. काही तारखा आपण विसरत नाही. वय झालं की आपण कधी कधी आपली सुद्धा जन्मतारीख, बर्थडे विसरून जातो. लग्न जुनं झालं तर आपण कधी कधी बायकोची जन्मतारीख सुद्धा विसरून जातो. पण काही तारखा अशा असतात की ज्या कधीही विसरता येत नाहीत. 15 मे 2023 ही एक अशी तारीख होती की ज्या दिवशी अचानक एक काळा बोर्ड त्या ठिकाणी लागला की हा मार्ग इथे बंद झालेला आहे आणि आता नाईलाजाने सगळ्यांनी त्या बोगद्यातून जायचं आहे. तो बोगदा म्हणजे मौत का कुवा होता आणि त्याच्या पुढची तारीख होती 17 मे. त्या 17 मेला आमची माझी सौभाग्यवती डॉक्टर सौख्या चिंगरे त्या भयानक बोगद्यामध्ये घसरून पडल्या. त्यांच्या गुडघ्याला मोठी दुखापत झाली. त्यांच्या गुडघ्याचे अनेक x ray, MRI, CT scan सुद्धा करावे लागले आणि फ्रॅक्चर सोडून सगळ्या गोष्टी गुडघ्यामध्ये झाल्या. अनेक दिवस, 2 महिने ट्रीटमेंट करावी लागली. त्या दिवशी आम्ही ठरवलं की या गोष्टीसाठी लढा दिला पाहिजे आणि मग आम्ही प्रवीण भाऊंकडे गेलो, सारिका भाभींकडे गेलो आणि तिथून या प्रश्नाला जी सुरुवात झाली तो प्रश्न गल्लीपासून दिल्लीपर्यंत नेण्याच्या मार्गामध्ये डॉक्टर सुभाष बाबांसारख्या अनेक लोकांचं सहकार्य आम्हाला लाभलं आणि शेवटी हे काम डॉक्टर सुभाष भामरे यांच्याच मदतीने पूर्ण झालं, हे आज जाहीर करायला काही हरकत नाही. देतात आणि जुमले असतात.
आणि आपण असंही म्हणतो की सरकारी कामांमध्ये देर असते, पण बघा मित्रांनो, हे काम लवकर पण झालं आणि डॉक्टर साहेबांनी कोणताही जुमला न करता खरोखर वचनपूर्ती करून दिली आणि ती सुद्धा 1 वर्षाच्या आत. माझं चॅलेंज आहे की या पूर्ण देशामध्ये कोणत्याही एका रेल्वे गेटवर 2 बोगदे कुठेही झालेले नाहीत, पूर्ण देशात कुठेही नाही. आपल्याला जिथे पिकतं तिथे विकत नाही असं काही वेळा होऊन जातं आणि म्हणून जे काम झालेलं आहे त्याचं महत्व आपल्याला कळत नाही. आणि काही लोकांची मनोप्रवृत्ती ही सासूबाईसारखी असते की सुनेने कितीही चांगला स्वयंपाक केला तरी त्याच्यामध्ये खोट काढायची. सगळ्या सासूबाईंनी माफ करा आणि सगळ्या सुनांनी टाळ्या वाजवा. तर जो बोगदा आता आपल्याला जसा मिळालेला आहे तसा आपण त्याचा स्वीकार करायचा आहे. आणि हा बोगदा 2 व्हीलर आणि 3 व्हीलर साठी आहे, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे आणि पादचाऱ्यांसाठी आहे. जे मिळालं त्याच्यात आपण समाधान मानायचं. आणि ज्याप्रमाणे रेल्वे गेट मुक्त भारत आपण केलेला आहे तसा आपल्याला खान ग्रेसयुक्त भारत करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला योग्य ती कारवाई करायची आहे. इजा बिजा तिजा असं आपण वाईट बाबतीत म्हणतो, चांगल्या बाबतीत म्हणतो. डॉक्टर सुभाष बाबा दोनदा निवडून आलेले आहेत, आता तिसऱ्यांदा निवडून येतील. आणि फक्त माझी विनंती आहे डॉक्टर सौ सौख्या चिंगरे यांना की आपण आता कुठेही घसरून पडू नका. 2 बोगदे झालेले आहेत, आता तिसरा बोगदा होऊ शकत नाही. आपल्याला कोणताही जागतिक विक्रम करायचा नाही.
की तिसरा बोगदा 2 वर्षात या परिसरात होणार, होणार, होणारच.
क्या बात आहे. यांना म्हणतात सोने, याला म्हणतात सोने पे सुहागा. आणि मी म्हणतो की आमच्या दक्ष नगरसेविका सारिकाताई आणि नगरसेवकपेक्षा मोठं पद समाजसेवक जे प्रवीण भाऊंचं आहे, असेच या सर्वांचे आणि दोन्ही बाबा लोकांचे आशीर्वाद आमच्या परिसरावर असोत आणि या परिसराची अशीच दिवसेंदिवस अधिकाधिक उन्नती होवो असं बोलतो आणि थांबतो.
डॉक्टर साहेब, आपण सांगितलं.
या ठिकाणी जो आनंद उत्सव आपण साजरा करत आहोत, या दूध डेअरी परिसरात जो बोगदा झाला, आदरणीय बाबासाहेब डॉक्टर सुभाषजी भामरे यांच्या माध्यमातून, त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय राजू बाबा आत्ताच गेले, या प्रभागातील नगरसेविका सारिकाताई, सर्वच व्यासपीठ, हा बोगदा, हा भुयारी रस्ता जो झालेला आहे, याच्यासाठी खऱ्या अर्थाने या भागातील नागरिक आणि आमच्या वहिनी नगरसेविका सारिकाताई यांचं मोठं श्रेय याच्या मागं आहे. आदरणीय बाबांना तुम्ही निवडून दिला, एकदा नव्हे तर दोनदा, आणि दोनदा नव्हे तर आता तिसऱ्यांदाही आपण निवडून देणार आहोत. हे आमचं कर्तव्यच आहे. नागरिकांचं ज्याही समस्या असतील त्या सोडवायच्या, परंतु काही लोक कर्तव्य विसरून जातात. परंतु आपले लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर सुभाषजी भामरे यांनी दिलेला शब्द तो पाळला आणि या ठिकाणी बोगद्याचं काम आज तुमच्या समोर पूर्ण झालेलं आहे.